तर मित्रांनो, आपली बँक तोट्यात जाण्याची शक्यता असतानाही तुम्हा सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे यावर्षी आपण भरघोस नफा मिळवू शकलो. या सगळ्या यशात तुम्हा सगळ्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळं बँकेनं यावर्षी तुमच्या सगळ्यांच्या पगारात पाचशे रुपयांना वाढ करायचा निर्णय घेतला. यावर्षी तर काही सहकाऱ्यांनी विशेष योगदान दिलंय, त्यांचा आज आपण बँकेतर्फे इथे सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम विलास अमृतकर. आपण क्लार्क आहोत असं म्हणून जबाबदारी न टाळता रोज बँक संपल्यानंतर दोन तीन तास फिरून श्री अमृतकरांनी एक कोटी वीस लाख एवढ्या ठेवी मिळवल्या. त्यातनं आपण अनेकांना कर्ज दिली आणि एवढं यश मिळवलं. या अमृतकर, कॉंग्रॅच्युलेशन. मी श्री अमृतकरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अधिकारी वर्ग आणि मित्रांनो, ही संस्था माझी अन्नदात्री आहे. या संस्थेवर माझं प्रेम आहे. माझ्या कुटुंबाचं स्थैर्य या संस्थेच्या स्थैर्यावर अवलंबून आहे. माझा विकास या संस्थेच्या विकासावर अवलंबून आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मी रोज संध्याकाळी बँक सुटल्यानंतरही जास्तीचा वेळ काम केलं. लोकांना भेटलो, त्यांना आपल्या बँकेची माहिती दिली, त्यांच्या भविष्यातल्या त्यांच्या फायद्याच्या गोष्टी त्यांना समजावून सांगितल्या आणि त्यामुळेच मी आज बँकेसाठी जास्तीच्या ठेवी गोळा करू शकलो. आणि अर्थात या सगळ्यात तुम्हा सगळ्यांचं सहकार्यही मला लाभलं. आज माझ्या परिश्रमाचं आणि माझ्या कामाचं चीज झालंय असं मला वाटतं. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, ही घटना पाहिली. अभिप्रेरणा या विषयाचा अभ्यास करताना अशा घटनांचं मोठं महत्व असतं. तुमच्या एम जी एम एकशे एक म्हणजेच व्यवस्थापनाची मूलतत्व या विषयामध्ये अभिप्रेरणा हा एक महत्वाचा घटक आहे. अमृतकरांचं उदाहरण पाहून बँकेतले इतर लोकही काम करायला उद्युक्त झाले. त्यांनाही काम करण्याची प्रेरणा मिळाली. आता ही काम करण्याची प्रेरणा त्यांना कशी मिळाली या रहस्याचा आपण उलगडा करूया. मूळ शब्द आहे प्रेरणा, म्हणजेच इंग्लिशमध्ये मोटिवेशन. मोटिवेशन हा शब्द मूव्ह या शब्दापासून तयार झाला आहे. टू मूव्ह, टू मोटिव्हेट म्हणजे हलवणे किंवा आपल्या विषयाच्या संदर्भात प्रेरित करणे. आणि अशा अनेक विविध प्रेरणांचा समन्वय म्हणजे अभिप्रेरणा.
आपण आत्ताच पाहिलेल्या उदाहरणामध्ये प्रगती हे या संस्थेचं आणि कर्मचाऱ्याचं एकमेव उद्दिष्ट आहे. म्हणजेच इथं उद्दिष्टांची एकात्मता आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्याला काम करण्याची स्वयंप्रेरणा होती. स्वतःहून पुढाकार घेऊन अमृतकरांनी बँकेच्या प्रगतीसाठी काम केलं. एवढंच नव्हे तर बँकेने सर्व कर्मचाऱ्यांचं कौतुक करून विशेष परिश्रम घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मानही केला. हे न्यायपूर्ण प्रशासनाचं आदर्श उदाहरण आहे. ज्या कर्मचाऱ्यांमध्ये स्वयंप्रेरणेनं काम करण्याची वृत्ती आहे त्या कर्मचाऱ्यांच्या जास्तीच्या कामाची दखल घेणारं प्रशासन हे आदर्श प्रशासन मानलं जातं. त्यामुळं इतर कर्मचाऱ्यांना आपोआप प्रेरणा मिळते. आता आणखी एक घटना पाहू.
हा अँथनी, तुझं काम अप्रूव्ह झालंय. तुझी ही कन्सेप्ट, तुझी जाहिरात क्लायंटला प्रचंड आवडली. जवळजवळ वीस लाखाचा बिझनेस आपल्याला ह्या तुझ्या कन्सेप्टमुळे मिळाला अँथनी. हम्म कॉंग्रॅच्युलेशन्स. तुला इन्क्रीमेंट मिळण्यासाठी तुझं नाव वरती मी रेकमेंड केलंय.
Thank you sir.
आपण सगळ्यांनी जर असं काम केलं तर आपली ऍड एजन्सी एक नंबरला जाईल. ओके, हा, buck up and go on.
Definitely sir. Thank you sir.
Congratulations यार, कसं काय जमलं तुला?
Thanks. अरे अरे त्या प्रॉडक्टने मी भारावून गेलो माहितीये. रात्रंदिवस फक्त त्या प्रॉडक्टचाच विचार करत होतो. मी त्या कंपनीच्या एमडी कडे गेलो आणि माझ्या लक्षात आलं की जाहिरात सुरू झाल्या झाल्या लोकांनी टीव्हीकडे पाहिलं पाहिजे आणि जाहिरात संपेपर्यंत त्यांनी टीव्हीकडेच पाहिलं पाहिजे. असं असं साधारण काहीतरी त्यांना पाहिजे होतं. मग मी जाहिरातीची सुरुवातच तशी केली की इकडे लक्ष द्या. आणि ऑडियन्स जे होतं ना ते ग्रामीण होतं. मग मी काय केलं की शेत, नांगर, नंतर म्हणजे अशा गोष्टींची आधी पूजा दाखवली आणि नंतर प्रॉडक्ट इंट्रोड्यूस केलं आणि प्रोजेक्ट मिळालं. नाही, पण त्याच्यापेक्षाही महत्वाची गोष्ट, बॉसनी मला बोलवलं, सांगितलं की ही कंपनी आपले सगळे प्रोजेक्ट रिजेक्ट करते, टफ प्रोजेक्ट, आणि हा प्रोजेक्ट जर तू मिळवून दाखवलास तर तुला मानलं, घेतोस चॅलेंज. आणि इन्क्रीमेंटसाठी नाही, त्या चॅलेंजसाठी मी हे प्रोजेक्ट स्वीकारलं.
या घटनेत आपण काय पाहिलं? ऍड एजन्सीच्या डायरेक्टरनं व्हिज्युअलायझरला एक आव्हान दिलं आणि त्याची प्रतिष्ठा वाढवली. आपण हे काम केलं, चांगलं केलं तर आपला नक्की काहीतरी फायदा होईल याची अँथनीला जाणीव झाली. आणि अँथनीनं काम चांगलं केल्यामुळे, त्याचं काम मान्य झाल्यामुळे डायरेक्टरनं अँथनीला दोन इन्क्रीमेंट्स देण्याची शिफारसही केली. मात्र त्या कामाच्या पाठीमागे अँथनीनं रात्रंदिवस विचार केलेला होता. अँथनीचं हे यश पाहून इतर कर्मचाऱ्यांनीही नवीन आव्हानं स्वीकारून यश मिळवण्याचं ठरवलं.
अभिप्रेरणेमागच्या खास तत्वांचा अभ्यास करताना अशा एकेका घटनेचा अभ्यास केला तर ही सगळी तत्व आपल्या लक्षात येऊ लागतील. आता ही एक आणखी बोलकी घटना पाहू.
साहेब, हो साहेब, अहो जनरेटर बंद पडला.
काय म्हणजे प्रोडक्शन बंद?
जनरेटर बंद म्हणजे प्रोडक्शन बंद.
अहो, मग काहीतरी करा, तो जनरेटर चालू करण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे काय करायचं आम्ही? हातानं चाकं फिरवायची. अहो जनरेटर बंद म्हणजे प्रोडक्शन बंद.
अहो, नाही नाही, असं असं बोलून चालणार नाही. तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट माहिती आहे, आपल्याला परवा डिलिव्हरी द्यायची आहे. हे बघा, तुम्ही सिनियर फोरमन आहात.
म्हणजे काय करायचं? आम्ही जनरेटर दुरुस्त करायचं आणि त्याचं आम्हाला काय मिळणार?
हे पहा, त्याचं काय देता येईल ते आपण नंतर पाहू, पण आधी प्रोडक्शन तर सुरू झालं पाहिजे.
हो साहेब, आता वाजले किती? हा जनरेटर दुरुस्त होणार कवा आणि प्रोडक्शन सुरू होणार कधी? मला नाही वाटत परवा आपल्याला डिलिव्हरी देता येईल म्हणून.
हे बघा, या प्रोडक्शन मध्ये जर काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले ना तर आपल्या सगळ्यांना घरी जावं लागेल.
हो, एवढं सोपं आहे का ते? असं कधी झालंय का?
ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते.
मग येऊ का साहेब?
विवेकला आत पाठवा.
Yes sir.
Vivek, bus.
Thank you sir.
काय चाललंय?
सर, माझं असेंब्लीवरचं काम चाललंय, पण जनरेटर बंद असल्यामुळे.
Yes, I know I know. Vivek, तू काही करू शकतोस का जनरेटरला?
सर, तुम्ही सांगितलं तर नक्कीच.
Yes young man, go ahead. मला खात्री आहे तू नक्की रिपेअर करू शकशील.
पण सर.
हा, येस येस, नो प्रॉब्लेम. काही अडचण आली तर मी आहेच.
सर, तुम्ही फक्त मला एक हेल्पर द्या
नो प्रॉब्लेम.
आणि मला माझ्या घरी फोन करू द्या की आज रात्री मला यायला उशीर होईल म्हणून.
Okay okay, very good, that's the spirit.
मी नक्कीच प्रयत्न करेन sir. Thank you sir.
मला खात्री आहे तू नक्की रिपेअर करशील तो.
I will try my best sir. Thank you sir.
Good, all the best.
हां सर, विवेक बोलतोय. हो सर, जनरेटर सुरू झाला आहे. तुमची ऑर्डर असेल तर आपण शिफ्ट सुरू करू. Okay, thank you sir, thank you sir. मी आता घरी गेलो तर चालेल? Thank you sir. Okay. Good morning sir.
Best Vivek, you are done a good job.
Thank you sir.
अरे सगळी यंत्र सुरू झाली आहेत, प्रोडक्शनही सुरू झालंय. You are done a good job. Vivek, मी तुझी फोरमन म्हणून नेमणूक करावी अशी शिफारस मॅनेजमेंटला करतोय करतोय.
Thank you sir.
अरे तुझ्यासारखे तरुण काम करत असतील तर कंपनीला व्यवहारातलं कोणतंही चॅलेंज घेता येईल. खरं तर तुझ्यासारख्या तरुणांचीच आज गरज आहे आणि मला खात्री आहे की तुझं काम पाहून बाकीच्या तरुणांना असं काम करण्याची प्रेरणा नक्की मिळेल. Good, all the best.
या घटनेत आपण असं पाहिलं की प्रगतीचं एकात्मिक उद्दिष्ट, आपल्या संस्थेची अडचण दूर करण्याची कर्मचाऱ्याची स्वयंप्रेरणा आणि व्यवस्थापनानं कर्मचाऱ्याचं केलेलं निरपेक्ष मूल्यांकन अशा अभिप्रेरणेमागच्या तीन महत्वाच्या तत्वांचा संगम इथे दिसला. खरं तर फोरमनपेक्षा कौशल्य आणि अनुभव कमी असूनही त्या तरुणाच्या रात्रभर जागून केलेल्या कामामुळे कंपनीचा फार मोठा तोटा वाचला. कंपनीनं त्याला त्याचं बक्षीसही दिलं. त्यामुळं कारखान्यातले इतर तरुण असंच स्वयंप्रेरणेनं काम करायला प्रवृत्त होतील यात शंका नाही. एवढंच काय, पण नकारात्मक वागणाऱ्या फोरमनलाही एक नवीन प्रेरणा मिळेल, त्यामुळे तोही यापुढे सकारात्मक वागेल. संस्था अडचणीत आलेली असताना ती अडचण सोडवून त्याचबरोबर इतर कर्मचाऱ्यांमध्येही अभिप्रेरणा निर्माण करण्याचं कौशल्य व्यवस्थापकात आपल्याला दिसून आलं. अर्थात कुशल व्यवस्थापकाला वेळोवेळी असे निर्णय घ्यावेच लागतात. कर्मचाऱ्यांना चांगलं काम करण्यासाठी प्रेरित करणं हेच व्यवस्थापकाचं काम असतं. आता मित्रांनो, जन्माला येणारा प्रत्येक जण काम का करतो, हे जग कोणत्या प्रेरणेनं चालतं, या प्रश्नाच्या मुळाशी जाऊन अनेकांनी संशोधन केलेलं आहे.
मास्लो नावाच्या मानसशास्त्रज्ञाने प्रेरणेमागची काही तत्व सांगितलेली आहेत. मास्लो म्हणतो P S L E S A ही प्रेरणेमागची तत्व आहेत. आता या प्रत्येक अक्षराचा अर्थ काय? पी म्हणजे फिजिओलॉजिकल नीड्स, शरीराशी संबंधित गरजा, अन्न, वस्त्र, निवारा, हवा अशा या प्राथमिक गरजा. या पूर्ण झाल्या की पुढच्या गरजा पूर्ण करण्याची प्रेरणा निर्माण होते. एस म्हणजे सेफ्टी, सुरक्षितता, स्वतःच्या अस्तित्वाची सुरक्षितता, भीती वाटणाऱ्या गोष्टींपासून संरक्षण, स्थैर्य टिकवण्याची चिंता अशा गोष्टी यामध्ये येतात. त्यानंतरची माणसाची गरज असते एल म्हणजे लव, प्रेम, आपुलकीची गरज. आपण ज्या कुटुंबात राहतो, ज्या समाजात राहतो त्याचं प्रेम आणि आपुलकी आपल्याला मिळावी असं प्रत्येकाला वाटतं. आणि ज्या संस्थेत आपण काम करतो त्या संस्थेचे आणि आपले चांगले म्हणजे प्रेमाचे संबंध असावेत असं प्रत्येक व्यक्तीला वाटतच असतं. त्यानंतर ई म्हणजे एस्टीम, म्हणजेच आत्मसन्मान, स्वतःबद्दलचा आदर, स्वतःच्या ताकदीबद्दल आत्मविश्वास, स्वतःच्या कौशल्याचा अभिमान अशा गोष्टींची प्रत्येक माणसाला गरज असते. म्हणजेच स्वतःला सन्मान मिळावा असं प्रत्येकालाच वाटतं. आणि शेवटचं म्हणजे सेल्फ ॲक्च्युअलायझेशन, म्हणजे स्वतःला यथायोग्य करणे. आपण जे काही करू शकतो ते केलंच पाहिजे, आपली क्षमता सिद्ध केलीच पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. यशस्वी व्यवस्थापक या तत्वांचा विचार करून कर्मचाऱ्यांमध्ये टप्प्याटप्प्याने अभिप्रेरणा निर्माण करतो. आता कर्मचाऱ्यांमध्ये अभिप्रेरणा निर्माण करणारा व्यवस्थापक कसा असावा याविषयी मास्लोने काही मुद्दे दिलेले आहेत, ते आपण बघूया. दर्जेदार व्यवस्थापक होण्यासाठीची तत्व. तत्व पहिलं, होलनेस म्हणजे पूर्णत्व. व्यवस्थापक हा सर्व बाबतीत परिपूर्ण असला पाहिजे. त्याने जे निर्णय घ्यायचे ते पूर्ण ज्ञानावर आधारित असले पाहिजे. परफेक्शन म्हणजे अचूकता. व्यवस्थापकाचा प्रत्येक निर्णय अचूकच असला पाहिजे, प्रत्येक कृती बिनचूकच असली पाहिजे. पुढे जस्टिस म्हणजे न्याय. व्यवस्थापकाचं वागणं न्यायपूर्ण आणि कोणालाही तक्रारीला जागा न ठेवणारं असं तर्कशुद्ध असलं पाहिजे. पुढं अलाइव्हनेस किंवा जिवंतपणा. व्यवस्थापक स्वतः भरपूर काम करणारा, कामात जिवंतपणा असणारा, जगण्याचं मोल जाणवणारा आणि सर्वांना प्रेरणा देणारा असला पाहिजे. त्यानंतर रिचनेस किंवा दिलदारपणा. ज्याचं देणं त्याला देण्याचा दिलदारपणा असणारा आणि प्रसंगी प्रोत्साहनात्मक बक्षीस देणारा असा उदार मनाचा व्यवस्थापक आदर्श असतो.
सिम्प्लिसिटी किंवा साधेपणा. व्यवस्थापक उगीचच देखावा न करता काम करणारा, प्रसंगी साधेपणाचा आदर्श असला पाहिजे. ब्युटी किंवा सौंदर्य. व्यवस्थापकाला प्रत्येक गोष्टीतलं सौंदर्य समजलं पाहिजे, त्याचं कौतुक त्याला करता आलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे गुडनेस म्हणजे चांगुलपणा. चांगुलपणा हा आदर्श व्यवस्थापकाचा महत्वाचा गुण आहे. युनिकनेस, वेगळेपणाची एकमेवता. चांगला व्यवस्थापक अन्य कर्मचाऱ्यांपेक्षा वेगळा असल्याचं स्पष्ट आणि नेमकं जाणवलं पाहिजे. त्याचं वेगळेपण, त्याची तत्व ही स्पष्ट असावी, युनिक असावी. पुढचा मुद्दा आहे एफर्टलेसनेस म्हणजे सहजता. मास्लोनं चांगल्या व्यवस्थापकाच्या गुणधर्मात या मुद्द्याचा खास उल्लेख केला आहे बरं का. कोणतंही काम हळूहळू, सोपं, कमी प्रयत्नात होणारं, कमी श्रमात होणारं असं व्हावं म्हणून सतत प्रयत्न करणारा व्यवस्थापक चांगलाच. प्लेफुलनेस म्हणजे खिलाडू वृत्ती. खेळात जशी हारजीत एकाच भावनेनं स्वीकारली जाते आणि हार हा एक नवीन धडा म्हणून स्वीकारला जातो, तशी खिलाडू वृत्ती चांगल्या व्यवस्थापकात असावी. पुढे ट्रूथ, ऑनेस्टी म्हणजे खरेपणा, प्रामाणिकपणा. उत्तम व्यवस्थापकात खरेपणा आणि प्रामाणिकपणा असलाच पाहिजे. सेल्फ सफिशियन्सी, स्वयंपूर्णता. स्वयंपूर्णता हे चांगल्या व्यवस्थापकाचं लक्षण आहे. व्यवस्थापन करताना कमीत कमी अवलंबित्व आणि जास्तीत जास्त स्वयंपूर्णता असेल तरच व्यवस्थापन यशस्वी होतं. तेव्हा असे सर्व गुण असणारा व्यवस्थापक कर्मचाऱ्यांमध्ये अभिप्रेरणा निर्माण करण्यात हमखास यशस्वी होतो. आता आपण हे एक समीकरण समजून घेऊया. पी बरोबर ए अधिक ई अधिक ओ. इथे पी म्हणजे परफॉर्मन्स किंवा कार्य, ए म्हणजे ॲबिलिटी किंवा क्षमता, ई म्हणजे एफर्ट्स किंवा प्रयत्न आणि ओ म्हणजे ऑर्गनायझेशन किंवा संघटन. याचाच अर्थ असा की कार्य हे क्षमता, प्रयत्न आणि संघटनेच्या पाठिंब्याच्या बेरजे इतकं असतं, म्हणजेच या तिघांवरही अवलंबून असतं. याबद्दल बरंच संशोधन झालंय. अनेक गटांमध्ये चर्चा केल्यानंतर असा निष्कर्ष निघतो की कार्यामध्ये चाळीस भाग क्षमता, चाळीस भाग प्रयत्न आणि वीस भाग संघटनेच्या पाठिंब्याचा असतो.
पण काही ठिकाणी हे प्रमाण साठ अधिक तीस अधिक दहा असं असतं. पण कोणतंही सूत्र पाहिलं तर लक्षात येईल की कार्य हे बहुतांशी क्षमता आणि प्रयत्न या व्यक्तींच्या गुणांवरच अवलंबून असतं. संघटनेच्या पाठिंब्याचा भाग दहा किंवा वीस टक्केच असतो. आता हा संघटनेचा पाठिंबा मिळतो कोणाला? तर आत्मीयतेनं काम करणाऱ्या व्यक्तीला या संघटनेचा पाठिंबा मिळत असतो. संघटनेचा पाठिंबा मुख्यतः नेतृत्वाच्या गुणांवर अवलंबून असतो. कामाची अभिप्रेरणा देण्यात व्यवस्थापक जर यशस्वी झाला तर तो कर्मचाऱ्यांकडून कमीत कमी वेळात जास्तीत जास्त काम करवून घेऊ शकतो, चांगलं काम करवून घेऊ शकतो. त्यामुळे उद्योगातली गतिशीलता वाढते, त्यातला नफा वाढतो आणि पर्यायानं हाच नफा कर्मचाऱ्यांच्या उत्कर्षासाठी आपल्याला वापरता येतो. आता आपण एका व्यवस्थापकाला भेटूयात.
व्यवस्थापक म्हणून काम करताना सर्वात मोठी जबाबदारी ही कामगारांना किंवा आपल्या सहकाऱ्यांना प्रेरणा देणं किंवा ज्याला इंग्रजीत मोटिवेशन म्हणतात ते देणं हे सर्वात महत्वाचं असतं. प्रत्येक कामगाराला किंवा प्रत्येक स्टाफ मेंबरला आपल्यामुळेच ही फॅक्टरी चालली आहे, आपल्यामुळेच हा कारखाना चालू आहे. विशेषतः प्रत्येक जे उत्पादन बाहेर पडतंय याच्यात माझा कुठेतरी प्रचंड मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच हे घडतंय, याची जाणीव ज्याला ओनरशिप ऑफ प्रोडक्ट म्हणतात ती प्रत्येकाला असणं हे त्या प्रेरणेशी निगडीत आहे. तसं वाटायला लागलं, जसं मूल आपलं आहे असं वाटायला लागल्याबरोबर त्याचं संगोपन चांगलं करावं असं वाटतं, तसंच हे प्रोडक्ट माझं आहे, हे उत्पादन माझं आहे, माझ्यामुळे होणार आहे असं वाटायला लागल्याबरोबर ते चांगलं घडा घडावं, ते जास्त घडावं अशा तऱ्हेची प्रेरणा कामगारांच्यात किंवा स्टाफ मेंबरच्यात येते. मला वाटतं यात व्यवस्थापकाची भूमिका ही अर्जुनाला गीता सांगणाऱ्या श्रीकृष्णाची आहे. तो ज्या पद्धतीची तर्कशुद्ध मांडणी करत जातो आणि ज्या पद्धतीने काम केल्याशिवाय पर्याय नाही, जीवनातला मुळातला आनंद हा फक्त प्रचंड काम करूनच मिळू शकतो आणि तो स्वतःच करून मिळू शकतो, कोणीच आयतं आपल्याला काहीच देणार नाहीये. याबद्दलची जागरूकता ही सातत्यानं विविध मार्गांनी छोट्या छोट्या उदाहरणांनी ही आपापल्या कामगार बंधूंना किंवा सहकाऱ्यांना सांगत राहणं आणि त्याच्यात एक सातत्य राहिलं तर ही कृष्णाची भूमिका व्यवस्थापक अत्यंत चांगल्या प्रकारे वठवू शकतो, ज्यांनी फायदा.
अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया विद्यापीठात संशोधन करणाऱ्या बार्बरा डेव्हिस यांनी प्रेरणेचा अभाव असणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये प्रेरणा निर्माण करण्यासाठी काही युक्त्या सांगितल्या आहेत. त्या म्हणतात, कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाबद्दलचा तुमचा अहवाल त्यांना लगेच द्या, त्यांना शाबासकी द्या. विशेषतः त्यांनी जर काही कौतुकास्पद केलं असेल तर नक्कीच. दुसरं, नवीन प्रकारचं काम स्वीकारायची त्यांना संधी द्या. तिसरं, कामात आनंद घेण्यासाठी त्यांना मदत करा. निर्भय आणि मुक्त वातावरणाची निर्मिती करा. त्यांच्या कामाचं मूल्य त्यांना समजू द्या. पुढचं, त्यांनी स्वयंप्रेरणेनं एखाद्या कामात भाग घेतला असेल तर त्याचा आदर करा. निर्णय प्रक्रियेत त्यांना सहभागी करून घ्या. पुढचा मुद्दा, त्यांना सतत शाबासकी देण्याचं धोरण ठेवा. डॉक्टर बार्बरा यांच्या मते या उपायांनी कर्मचाऱ्यांमध्ये काम करण्याची विलक्षण अभिप्रेरणा निर्माण होते. तर अभिप्रेरणा निर्माण करण्याचे असे इतरही अनेक उपाय तुम्हालाही सुचू शकतील. मित्रांनो, या विषयाचं अधिक मार्गदर्शन घेण्यासाठी आपण एक चर्चा ऐकूया. या चर्चेमध्ये भाग घेत आहेत व्यवस्थापन शास्त्रातले तज्ज्ञ डॉक्टर एस जी बापट आणि डॉक्टर पंडित पलाणे.
तर व्यवस्थापकाचं जे काही नेतृत्व आहे त्या नेतृत्वामध्ये प्रेरणेच्या संदर्भामध्ये त्यांनी कशा प्रकारे नेतृत्व दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
खरं सांगू का, नेत्याचं एकमेव काम जर मला विचारलं तर ते म्हणजे प्रेरणा देणं हे आहे.
बरोबर.
आता पूर्वीची गोष्ट निराळी होती, मुकादमी करून चालत होतं, आता चालत नाही.
हो.
म्हणजे शेवटी लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं आणि त्यांना अधिक कामाला प्रवृत्त करणं.
बरोबर. हो.
आता तुम्ही साधा विचार करा बघा की मनुष्य काम करताना जास्तीत जास्त काम आपणच होऊन का करत नाही हो?
नाही करा.
नाही करत बघा.
हो.
सुरुवात करताना थोडंसं किती नाही म्हटलं तरी अंग चोरून होतं किंवा थोडंसं होतं, त्याला थोडंसं टोचलं की अरे अजून होईल की तुझ्यातनं, तो म्हणतो करतो की.
हो. हो. हा.
त्यावेळेला तोच म्हणतो जरा सिस्टीम बदलूया का आपण, या रिपोर्टमध्ये एवढे दहा कॉलम दिलेत, दोन कॉलममध्ये तीन कॉलममध्ये होण्यासारखं आहे, म्हणजे माझा लवकर रिपोर्ट तयार होईल.
हम्म. बरोबर.
म्हणजे असा पण त्याचा उपयोग करून घेतला तर म्हणजे त्याला मग प्रेरणा मिळते की अरे मी जे काही बोलतो ना त्याचा कोणीतरी विचार करतं.
हो. नाही, मग या या संदर्भात आपण एखादं उदाहरण सांगू शकताल का?
हो, अगदी. म्हणजे मला चटकन सुचणारं उदाहरण म्हणजे असं आहे की प्रेरणा निर्माण केल्यामुळे आता बघा, ज्या ठिकाणी चांगला सुपरवायझर चांगला वागतो कामगारांशी, त्या डिपार्टमेंटमध्ये किंवा त्या सेक्शनमध्ये तुम्हाला असं दिसतं की प्रॉडक्टिव्हिटी मॅक्झिमम असते.
हा. हो. हो. बर.
आता खरं म्हणजे तो चांगला वागतो ही निराळी गोष्ट आहे आणि या लोकांची प्रॉडक्टिव्हिटी चांगली आहे ही निराळी गोष्ट आहे.
हो. हो.
काही वेळा लोक असं म्हणतील की आमचं कौशल्यच आहे म्हणून, पण तसंच कौशल्य असलेली माणसं पलीकडच्या डिपार्टमेंटमध्ये आहेत की, मग ते का कमी उत्पादन देतात?
बरोबर. आहेत. हो हो. बरोबर.
तर इथे वागणुकीवरती खूप पडतं.
हो.
आणि थोडंसं जरा सांगितलं पाहिजे मला की जी टेक्निकली क्वालिफाईड माणसं असतात ती चटकन ॲरोगंट होतात, कारण त्यांना हा प्रश्न हे उत्तर असं माहीत असतं आणि दुसरं काही झालं की त्यांना ते जमत नाही.
हां. हो. बरोबर. बरोबर.
पण वागणुकीमध्ये हा थोडासा बदल करायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म हम्म हम्म.
आणि तुम्ही काम करून घ्यायचं आहे ना, मग थोडं गोड बोला की काय प्रॉब्लेम काय देणार.
हम्म,
आणि हे जरा समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
तुम्हाला शेवटी रिझल्ट मिळवायचे आहेत, कामगारांना रिझल्ट पाहिजेत, सुपरवायझरला रिझल्ट पाहिजेत, मॅनेजमेंटला रिझल्ट पाहिजेत.
बरोबर. हो हो हो.
म्हणजे हे नेतृत्व कौशल्य ज्याला म्हणतो ना, ते आता असं म्हणतात की इन्स्पायरेशन खरं म्हणजे हे आपल्या भारतातलंच आहे.
हम्म.
आपण मोटिवेशन वगैरे शब्द बोलतो, परंतु त्याला इन्स्पायर करणं म्हणजे त्याला प्रेरणा देणं.
हम्म. हो. हो.
तुम्ही त्याला प्रेरणा द्या, पुढचं काम तो करेल.
बरोबर आहे.
आणि आता अशी परिस्थिती आलेली आहे की त्याला प्रेरणा दिली तर तो काम करतो.
बरोबर.
आणि मला वाटतं ह्याचा आपण उपयोग जर करून घेतला नाही तर एका अर्थाने व्यवस्थापक म्हणून आपण कमी पडलो असा त्याचा अर्थ आहे.
असं. बरोबर.
थोडा विश्वास टाका लोकांच्यावर. आणि आमचा तर दोन तीन ठिकाणचा अनुभव असा आहे बरं का, की जर कामगारांना तुम्ही विचारलं की या संबंध डिपार्टमेंटमध्ये किती प्रोडक्ट प्रोडक्शन होईल, इंडिपेंडेंटली विचारलं, आणि सुपरवायझरला त्याच्या सेक्शनमध्ये जाऊन विचारलं की महिन्याला किती प्रोडक्शन होईल, म्हणजे सुपरवायझर कमी असतं आणि कामगारांचं उत्तर जास्त असतं.
हम्म. बर. बरोबर आहे.
याचा अर्थ कामगारांच्यावर सोपवलं ना ते जास्त करू शकतात.
हो. सर, आता आपण विश्लेषण करताना किंवा उदाहरण देताना आपण जास्तीत जास्त औद्योगिक क्षेत्राचा विचार करून विश्लेषण केलेले आहे किंवा उदाहरण दिलेली आहे. या प्रेरणेच्या संदर्भामध्ये एखादं रोजच्या व्यवहारातलं उदाहरण सांगता येईल का?
हो हो अगदी अगदी प्रश्नच नाही. घरगुती उदाहरण सुद्धा अगदी सहज देणं शक्य आहे.
हा.
तुम्ही विचार करा, एखाद्या लहान मुलाला असे रेग मारायचे बरं का, आणि त्याला त्या रेघेच्या मागे उभं करायचं आणि त्याला सांगायचं ही तुझ्या हातात बाटली दिली, रिकामी बाटली दिलेली, आणि आता तू पाय वाकवू शकतोस पण हात टेकवायचा नाही आणि जास्तीत जास्त लांब बाटली ठेव बघू.
हो. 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 हा. हा.
तर बघा तो लांब ठेवतो ना, असं नाही.
हा.
नंतर त्याला विचारा की अरे इथे ठेवलीस का, म्हणजे खूण करा, आणि त्याला विचारा आणखी लांब ठेवता येईल का रे, तो म्हणतो जमेल की, आणि पुन्हा आणखी लांब ठेवतो.
हो. हा. हो.
नंतर त्याला तो उलटं म्हणा, आता नाही तू लांब ठेवता यायची, तर तो का नाही यायची, मी दाखवतो, आणि तो तुम्हाला आणखी ठेवून दाखवतो.
हा. हा. बरोबर आहे.
आता तुम्ही कसं बघितलं की पहिल्यांदाच त्यांनी इतक्या लांब का नाही ठेवली, म्हणजे त्याचं पोटेन्शियल हे नंबर तीनचं होतं आणि त्याचा परफॉर्मन्स हा नंबर एकचा होता.
हो हो. हा. हो.
आता व्यवस्थापकाचं किंवा नेतृत्व कौशल्य म्हणजे काय की एक वरनं तीन वरती कसं न्यायचं हे जर कळलं तर मला वाटतं व्यवस्थापकाने आपलं काम चांगलं केलं असं म्हणता येईल.
हा हा. हा हा. बरोबर.
आणि हे सहज शक्य आहे.
हा.
बरोबर अवघड वाटतं, इतकं ते अवघड नाही, कारण त्याचंच पोटेन्शियल आहे.
हं. हा.
कळलं की नाही?
हं.
म्हणजे त्याचंच पोटेन्शियल आपण त्याला एक्सप्लॉइट करायला देतो.
बरोबर आहे.
दुसरा एखादा मुलगा घेतला ना तर तो इतक्या लांब ठेवू शकणार नाही, बरोबर आहे, पण त्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त लांब ठेवू शकेल की नाही.
हं. बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येक व्यक्ती निराळी आहे हे मान्य करून, त्याची कार्यक्षमता निराळी हे मान्य करून सुद्धा आपण हे घडवून आणू शकतो.
बरोबर आहे.
आणि त्या अर्थाने आता पुढचं काम कसं आहे, एकदा तुम्ही पोटेन्शियलपर्यंत पोहोचलात की मग व्यवस्थापकाचं काम संपत नाही, व्यवस्थापकांनी ते पोटेन्शियल वाढवलं पाहिजे की अरे तुझ्यात हे पण कौशल्य आहे, कळलं की नाही, तुला लँग्वेज येते असं म्हणतोस तर मग तू ह्याचा का नाही उपयोग करून घेत, तो म्हणतो मला कोणी उपयोगच करून देत नाही, मग घ्या ना त्याचा उपयोग करून, कळलं की नाही.
हा. हं. बर. हा. हो. हा. हं, हं. हं, हं.
म्हणजे मग त्याचं पोटेन्शियल वाढलं, पुन्हा त्याचा परफॉर्मन्स वाढला, पुन्हा पोटेन्शियल वाढलं, पुन्हा परफॉर्मन्स वाढला, म्हणजे तुम्हाला जी गतिशीलता वाढवून पाहिजे ती आता मिळाली की नाही.
हं. हो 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 हो.
म्हणजे हे सगळं नेतृत्वाच्या कौशल्याचा हा विषय आहे.
बरोबर.
आणि व्यवस्थापकांनी काय करायचं असं जेव्हा विचारलं जातं ते व्यवस्थापकांनी हे एकमेव काम केलं तरी ते खूप मोठं काम केल्यासारखं आहे.
बापट सर, आपण इथे या कार्यक्रमामध्ये आलात.
हां.
आमच्या विद्यार्थ्यांना व्यवस्थापनाच्या ज्या काही अनेक संकल्पना आहेत त्या अतिशय सोप्या भाषेत सांगितल्यात, विद्यार्थ्यांना समजतील अशा प्रकारे त्याचं विश्लेषण केलं, त्याबद्दल मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या तर्फे आपला आभारी आहे. धन्यवाद.